आज मी तुम्हाला सांगणार आहे सेल्फ रिस्पेक्ट वाढवण्यासाठी 6 टिप्स. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला, आपल्याला सर्व काही माहीत आहे असे इतरांना दाखवू नका. इतरांना कमीपणा दाखवून आप खूप स्मार्ट आहेत असे कधीही दाखवू नये. त्यामुळे इतर लोक आपल्या मागे आपल्याबद्दल वाईट बोलायला सुरुवात करतात. जेव्हा आपण ग्रुपमध्ये असताना काही लोकांना सवय असते ती फक्त मी जे सांगतो तेच खरं आहे आणि इतरांना कमीपणा दाखवतात. खरं तर त्याच व्यक्तीला त्या विषयाबद्दल अर्धवट माहिती असते, त्यामुळे तो व्यक्ती सर्वांच्या विनोदाचा भाग बनतो. आपल्या बाबतीत असे होऊ नये याबद्दल आपण काळजी घ्यायला हवी. आपल्याला पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठल्याही विषयाबद्दल आपले मत मांडू नये. आपल्याला स्वतःला इतरांपेक्षा वेगळे दाखवण्याची गरज नसते. आपले व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वाची छटा सगळ्यावर पडते आणि आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे आपोआपच घडून येते. दुसरी म्हणजे आपले गुपित कोणाशी शेअर करू नका. आपल्या खाजगी गोष्टी कोणालाही सांगू नका. अगदी आपल्या मित्रालाही सांगू नका. आपल्या खाजगी गोष्टी जेव्हा आपण इतरांशी शेअर करतो तेव्हा ते त्याचा गैरफायदा घेऊ शकतात आणि आपल्याला डिमोटिवेटेड करण्याचा प्रयत्न करू शकतात. आपले वीक पॉईंट किंवा काही खाजगी गोष्टी या लोकांना सांगू नये. आपण इतर लोकांना नेमकं काय सांगतोय यावर आपले सतत लक्ष असायला हवे. नाहीतर ओघात येऊन आपण आपल्याबद्दल ज्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी इतरांना सांगून बसतो त्यामुळे आपण नंतर अडचणीत येऊ शकतो. आपले मत मांडताना आपण आपल्या खाजगी गोष्टीचे उदाहरण नाही द्यायला पाहिजे, त्यामुळे लोक आपल्याला जज करायला सुरुवात करतात. तिसरी म्हणजे गरजेल तो पडेल काय आणि बोलेल तो करेल काय. काही लोकांना खूप सवय असते फक्त बडबड करायची. अशी लोक फक्त बोलतात, करत काहीच नाही. अशा लोकांमध्ये फक्त बोलण्यातच विश्वास असतो, पण प्रत्यक्ष कृती तो करू शकत नाही, कारण त्याच्यात तेवढा आत्मविश्वास नसतो. अशा लोकांनाही ही म्हण अगदी योग्य ठरते, गरजेल तो पडेल काय आणि बोलेल तो करेल काय. आपल्या बाबतीत असे होऊ नये याची काळजी आपण घ्यायला हवी. आपण जे करू शकतो तेवढेच माणसाने बोलावे किंवा बोलण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करून दाखवावी. त्यामुळे इतरांच्या नजरेत आपली एक इमेज निर्माण होते आणि आपल्यालाही आत्मविश्वास येतो. चौथी म्हणजे कुठल्याही गोष्टीसाठी समोरच्यावर अवलंबून राहू नये. नेहमी आपल्या गोष्टी आपणच पूर्ण कराव्यात. त्यासाठी कुणी येईल, आपल्याला मदत करेल किंवा तो ती गोष्ट पूर्ण करेल याची शाश्वती नसते.
त्यामुळे ते काम अपूर्ण राहू शकते. आपण स्वतः एवढे काबिल बना की इतरांची आपल्याला गरज पडणार नाही. त्यासाठी खूप मेहनत करावी लागते आणि ती करायलाच हवी, तरच आपण इतरांसमोर एक उदाहरण बनून उभा राहू शकतो. इतरांवर अवलंबून राहिलो तर ते काम वेळेत पूर्ण होणार नाही. आपणही त्या कामासाठी अडकून राहतो. त्यामुळे इतर महत्त्वाच्या गोष्टी अडून राहतात. त्यामुळे आपण आपले स्वतःचे काम स्वतःच करावे. कुणीतरी येऊन आपल्याला मदत करेल अशा आशेवर राहू नका. प्रत्येकालाच आपापल्या महत्त्वाची कामं असतात. पाचवी म्हणजे अगदी आपल्या मित्रावरही लगेच विश्वास ठेवू नका. आपण ज्या व्यक्तीवर विश्वास ठेवत आहोत तो त्या पात्र आहे की नाही याची खात्री नेहमी करत जा. कारण आपण खूप विश्वासाने महत्त्वाच्या गोष्टी जर एखाद्या व्यक्तीशी शेअर केल्या आणि त्याने आपला घात केला तर आपण पुन्हा कोणावर विश्वास ठेवू शकणार नाही. त्यामुळे कधीही कुठल्या व्यक्तीवर लगेच विश्वास ठेवू नका. आधी त्या व्यक्तीबद्दल जाणून घेत जा. तो खरंच त्या लायकीचा आहे की नाही याची खात्री करूनच त्याच्याशी काही गोष्टी शेअर करत जा. मित्र कितीही जवळचा असू द्या, पण वेळेनुसार प्रत्येकाची प्रायोरिटी बदलत जाते. त्यामुळे आपला आजचा खास मित्र काही ठराविक दिवसानंतर आपल्यासाठी खासच राहील याची शाश्वती कधीच नसते. त्यामुळे आज आपण आपल्याबद्दल ज्या त्या मित्राला सांगितलं तर उद्या तो त्याचा फायदा घेणार नाही याची खात्री नसते. सहावी म्हणजे नेहमी वेळेला प्राधान्य द्या. कुठलीही गोष्ट ही त्या ठरलेल्या वेळेत पूर्ण होईल याकडे लक्ष देत जा. प्रत्येक गोष्ट जर ठरलेल्या वेळेत पूर्ण होत गेली तर मोठमोठे कामही आपल्याकडे पूर्ण होतील. त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो आणि आणखी जोमाने वेगवेगळे काम करायला आपल्याला हुरूप येतो. त्यातूनच आपली प्रगती होत असते. वेळ खूप महत्त्वाची आहे आणि एकदा वेळ गेली तर पुन्हा ती येणार नाही हे सर्वांनाच माहीत असते. तरी आपण आळशीपणा करून ते काम नंतर करू असे म्हणतो, पण तसे केल्याने आपले काम कधीच पूर्ण होऊ शकत नाही आणि आपण कधीही प्रगती करू शकणार नाही. आपले काम किंवा आपल्या जवळच्या लोकांनी सांगितलेले काम ही त्या ठराविक वेळेतच पूर्ण होतील याकडे लक्ष असू द्या. त्यामुळे वेळ वाया जात नाही आणि त्याचबरोबर त्या समोरच्या व्यक्तीचाही आपल्यावर विश्वास.